ठाणे शहरात गणेशोत्सवाच्या उत्साहात गणरायाचं विसर्जन मोठ्या जल्लोषात पार पडलं. शहरातील विविध विसर्जन घाटांवर आणि कृत्रिम तलावांमध्ये गणेश विसर्जनाच्या सोहळ्यांना भरपूर गर्दी जमली होती. मात्र या पार्श्वभूमीवर आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या गृहसंकुलाच्या आवारात पर्यावरणपूरक विसर्जनाची अनोखी व्यवस्था केली होती. सरनाईक यांनी फुलांनी सजवलेल्या खास हौदाची निर्मिती करून विसर्जन पार पडलं. या हौदात फुलांच्या पाकळ्यांचा वापर करून आकर्षक सजावट करण्यात आली होती. आमदार सरनाईक, पूर्वेश सरनाईक, संपूर्ण सरनाईक कुटुंब या प्रसंगी उपस्थित होतं. विसर्जन सोहळा अत्यंत शांततेत आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा झाला. आमदार प्रताप सरनाईक यांनी पर्यावरणाचा संरक्षणाचा संदेश देत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीऐवजी नैसर्गिक पर्यायांचा वापर करून विसर्जनाचं महत्त्व पटवून दिलं. हा उपक्रम ठाण्यातील नागरिकांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरलाय. गणेशोत्सवाच्या पारंपरिक उत्साहात पर्यावरणपूरकता जपण्याचं महत्त्व या प्रसंगी विशेषपणे अधोरेखित झालंय.
गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर ह्या जयघोषामध्ये आज आमच्या गणेशाचं आणि त्याचबरोबर गौरींचं आज विसर्जन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव घरामध्ये साजरा करतोय की लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीच जर अशा पद्धतीनं लोकांना दाखवलं की पर्यावरणपूरक गणेश हा आमच्या घरामध्ये आम्ही बसवतो आणि आमच्या बिल्डिंगच्या खाली या ठिकाणी आपण बघताय की पॉन्ड बनवलेला आहे आणि त्या पॉन्डमध्ये त्या शाडूच्या मूर्तीच्या गणेशाचं विसर्जन केलेलं आहे. आणि लोकांनाही आमचं सांगणं आहे की दिवसेंदिवस जगामध्ये ज्या पद्धतीनं पर्यावरणाचा ऱ्हास होतोय तशा पद्धतीनं प्रत्येकाने जर थोडा थोडा विचार करून हा पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही अशा पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला किंवा बाकी आपल्या जीवनामध्ये पण जर काही अशी कृती केली तर निश्चितपणे भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा होऊ शकेल. पर्यावरणाचा असा संदेश देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न ह्या भागाचा, ओवळा माजिवडा विधानसभाचा आणि प्रामुख्याने ठाणे आणि मीरा भाईंदरचा आमदार म्हणून मी गेल्या काही वर्षापासून प्रयत्न करतोय. आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माझे मोठे चिरंजीव वियंग सरनाईक अतिशय भक्तिभावानं ह्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात आणि आनंद घेत असतात. आमची नगरसेविका परिषा सरनाईक सुद्धा फार तन्मयतेनं ही देवीची आराधना आणि गणेशाची उपासना करत असतात. त्यामुळे अतिशय भक्ती भावाच्या वातावरणामध्ये हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो. माझं लोकांना एकच सांगणं आहे, सर्व नागरिकांनी पर्यावरणाचा ऱ्हास न होता गणेशोत्सव साजरा करायचा, जेणेकरून येणारी भविष्यातली पिढी ही सक्षम होऊ शकेल.
महायुती चांगलं काम करते, बाप्पाकडे काय मागितलं?
बाप्पाला एकच मागणं आहे की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या 27 महिन्यांपासून ह्या राज्याचं नेतृत्व करत असताना समाजातील सगळ्या घटकांना सांभाळून घेण्याचं काम त्यांनी केलं आहे. माझी लाडकी बहीण योजना तर ह्या महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सक्सेसफुल झालेली एक योजना आहे. अनेक योजना ज्या आहे ह्या राज्य शासनाच्या वतीने गेल्या 27 महिन्यात लागू झालेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचा विकास होत आहे. हे शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे असू द्या, विद्यार्थ्यांचे असू द्या, सर्वसामान्य झोपडीधारकांचे असू द्या किंवा रिक्षा चालकांचे असू द्या, सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यात यशस्वी ठरलेले मुख्यमंत्री म्हणून या देशामध्ये सर्वोत्तम मुख्यमंत्री ठरलेले आहेत. तर हेच मुख्यमंत्री राज्याला भविष्यामध्ये सुद्धा लाभावे आणि ह्या महाराष्ट्राचा सुजलाम सुफलाम अशाच पद्धतीने विकास व्हावा ही ईश्वराच्या चरणी आणि प्रामुख्याने बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो.